नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आता लगभग सात वाजायला आलेत. आपण आहोत प्रचितगड किल्ल्याच्या वरती माथ्यावर आणि आजचा जो सनराईज असणार आहे, सूर्योदय असणार आहे, तो आपला प्रचितगडावरून पाहायला मिळणार आहे. तर काल श्रमदानाचं थोडं काम झालं, आज पण काम होणार आहे, पण पहिला सनराईज बघूया आणि त्याच्यानंतर मग कामाला सुरुवात करूया. हवा भरपूर आहे, त्यामुळं होतंय काय मी बोलतोय ते नीटसं ऐकायला येत नसेल. खूपच हवा, म्हणजे रात्रभर आहे ना, भयंकर हवा होती. टेंट लकीली मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये सर्वांनी आसपास टेंट लावलेले आहे आणि तिथे एक पायरीचं झाड आहे, त्याच्यामुळं मग तो जरा आडोसा होता. आणि आता इथे सर्व मंडळी उभी आहे खास सूर्योदय बघायला. चला मंडळी, सूर्योदय झालेला आहे. प्रचितगडावरचा छान असा सूर्योदय. तर आता सूर्योदय पाहून झाल्यानंतर पुढच्या कामाला सुरुवात करायची आहे. एक नंबर वातावरण झालंय आणि सूर्योदय पण आहे ना, बघू शकताय तुम्ही, खूप भारी वाटतंय. आकाशात पण एकदम छटाछटा आल्यात. आम्ही आता आलो आहे महादरवाजापाशी. तर इकडे बघताय रात्री साधारण साडेआठ नऊ पर्यंत हे आपलं काम सुरू होतं. त्याच्यानंतर त्या स्टेप्स पूर्ण मोकळ्या झाल्यात बघा. जाम भारी दिसतंय एकदम. हा कातळच आहे का पूर्ण इथे?
हा हा कातळ आहे.
हा ना. रात्री म्हणजे झपाझप झपाझप काम चालू होतं आणि इथे काहीच असं दिसत नव्हतं. हा पूर्ण डोंगर होता दगडी आणि मातीचा. आता दिसायला जाम भारी वाटते. जरा आज धुवून घेऊया आणि त्याच्यानंतर मग बघूया कसं कसं होतंय. ॲक्च्युली नंतर जरा धुवूनच काढायचं, पण आता माती उडते आणि खालच्या बाजूस कसं थोडीशी माती माती आहे, ते काढायचं काम सुरू आहे. त्याच्यानंतर मग एकदा पूर्ण स्वच्छ झालं की भारी वाटेल बघायला. कडक लाईन लाईन लावली तर बरं होईल. तिथून एक एक पायरी होऊ दे, एक एक पायरी होऊ दे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तर ॲक्च्युली पूर्ण आपल्याला ज्या स्टेप्स आहेत त्या धुवून घ्यायच्या आहेत एकदम. होय ना, अजून जोरात सांग, ऐकला तर ऐकला वारा. हाय हाय जातंय तिथून.
पण जाईल, तू पण जाईल, बादली पण जाईल आतमध्ये. हे दादा आगे एक ये.
आगे अरे ते सेकंड नंबर पायरीला कधीपासून धुताय?
एक नंबर, एक नंबर.
दाखव तटबंदी रे. ए तटबंदी दाखव.
हाय हाय तिथे.
नाही यार, काल आम्ही काल आमचं शोध आमचं शोधून झालं काल तिथे.
अरे हाय तिथे बाबा, मी मगाशी बघितले, दोन दगड बघितले मगाशी.
इथपर्यंत गेला
तुला माहिती आहे का ते कोणी काढलं तिथलं?
मला मालक काम करते ते.
हे काय दगड आहे
ते राहून दे ना, ते आपलं पाण्याने जाईल, ते पाण्याने जाईल.
हा येते रे.
ती वरती तेवढी माती होती, ठीक आहे. इथे इथे काहीच दिसत नव्हतं हे.
त्या फोटोत मला समजेल, मी काढला एक फोटो.
हा आहे ना.
हा, तुम्ही इथे उभा राहून काढला होता.
तर इकडे पूर्ण आता स्टेप्स पूर्ण ॲक्च्युली दिसत आहे. ते थोडाफार इकडे जो गाळ होता तो पण आपण काढून टाकलाय. आणि आता जेव्हा आपण सीड्या चढतोय तर सीडी चढल्यानंतर इथून आपल्याला जो व्ह्यू दिसतोय एक नंबर. आणि खूप छान असं काम झालं आहे. महादरवाजाच्या ज्या स्टेप्स आहेत त्या प्रॉपर दिसत आहेत आणि खूप छान वाटतंय. हे कालपासूनची मेहनत आहे, आज पूर्ण धुवून टाकल्यानंतर एकदम क्लीन वाटतंय.
कित्येक वर्ष जे सगळं हे मातीखाली होतं, गडकरी परिवार, संगमरत्न फाउंडेशन यांच्या या सगळ्या दुर्ग वेड्या मित्रांनी हे सगळं रात रात्री मेहनत करून हा सगळा उलगडा सांधलेला आहे.
हम्म. हम्म.
त्याचा आज आपण सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं एक गडपूजन म्हणून गडपूजन करू, देशाला वंदन करू, मराठी भूमीला वंदन करू आणि पुढे निघू.
आणि एक चांगला दिवस सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने सगळं छान काम झालेलं आहे. अपेक्षा नव्हती असं काम झालं आहे खरं तर, कारण इथे पहिल्याचा फोटो मी इथे देतो मी लेफ्ट साईडला, तर खूप भयंकर अवस्था होती. आणि हे काम हाती घेतल्यानंतर
हे पण ना.
आई भवानी सोबतीला आली आणि हे सर्व काम एकदम व्यवस्थित पार पडलेलं आहे. तर आता ध्वजारोहण करून घेऊ सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने. आणि दरवाजाला तोरणच लावलं आहे आंब्याचं.
खूप दिवसांनी इथं अगरबत्त्या लागतात ना,
होय, दरवाजा तरी मला
पहिल्यांदाच
पहिल्यांदाच.
वाटतं पहिल्यांदाच येतो.
इथे अर्धे अर्ध्यांना बोलवा, इथे देग्या मंत्र घ्या म्हणावा.
याला घे, याला लाव.
याला इथे राज राज राजला
इथे इथे बोलवा.
साठी झुंजावे झुंजोनी मारावे, मारिता मारिता घ्यावे राजा फुले, देशद्रोही तुके कुत्ते मारुनी आलावे
परते देवदास
पावनी पते यधर्मी संशयो नाही.
देव मस्तकी धरावा, अवघा कल्लोळ करावा, मुलूख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
भारत
माता की जय.
हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय.
ध्येयमंत्र.
गो माता की जय.
मंत्र.
हर हर
महादेव, महादेव, मातरम.
हर वंदे भारत माता की जय भवानी,
जय. जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, ते हळद दिले. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. सगळ्यांनी खूप चांगलं काम केलं.
छत्रपती शिवाजी महाराज के
परेड विश्राम, परेड सावधान. आता सुरू करा.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
हे सॅल्यूट.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. जय महाराष्ट्र माझा,
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देव वरदान कृष्ण कोयना वगरा गोदावरी आ.
भरती पाणी मातीच्या घागरी
हिमनदीच्या तटानाया तटानाया यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीती जरी कुणीही गडगडणाऱ्या नवा अजवानीच्या सुलतानीला जवाब देते. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनते खेळती खेळती वेणी, दारिद्र्याच्या नात शिजला, निळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
खूप छान.
मगाशी आपण महादरवाजाच्या इथे जेव्हा पाण्याने पूर्ण स्टेप्स करत होतो तेव्हा इकडची पूजा वगैरे व्यवस्थित झालेली आहे. भैरी भवानी मंदिर गडावरचं. आता इथलं दर्शन घेऊया पूर्ण आणि मग खाली टाके टाक्याचे इथला दरवाजे साफ करून घ्यायचे आहेत आपल्याला. टाक्याचे दरवाजेचे ते माती आहे ती साफ करून घेऊया.
हाय हाय.
आता तिथं जाऊ, तिथंच खाऊ आणि तिथंच काम करू.
आगच पेटत नाही एवढा वार आहे.
चला पटापट थोडा थोडा नाश्ता करून घेऊया आणि कामाला लागूया. आपलं गाव खूप सुंदर दिसतंय. समोर तिकडे जो पठारासारखं दिसतंय, ॲक्च्युली आपलं गाव जरी डोंगरावर असलं तरी वरती गावामध्ये पूर्ण पठार आहे आणि इकडे खाली Shrungarpur, ते भैरीभवानी मंदिर वगैरे दिसतंय बघा. हवा म्हणजे काय म्हणाल, एकदम खतरनाक हवा आहे. त्याच्यामध्ये आपण खातोय फरसाण आणि आमटी आणि भात. ॲक्च्युली हे कालचं जेवण आहे. आता कसं आहे, उरलेलं जेवण कधी पण आपण काय वेस्ट इथे घालू शकत नाही, कुठून आणलं आहे ते वजन एवढं. तर आता सकाळी आपला नाश्ता म्हणून हेच जेवण आहे आणि चहा वगैरे असणार आहे, ती नंतर घेऊया. या मंडळी सकाळची न्याहारी करायला या प्रचितगडावरची, प्रचितगडावरची श्रमदान मोहिमेमधली न्याहारी. तर मंडळी सकाळची न्याहारी झाली, त्याच्यानंतर पाणी पिण्यासाठी आलो आहे. तर या टाक्याला साधारण आपल्याला पाच दरवाजे तर दिसतात, बाकी असं म्हटलं जातं की ह्या सात दरवाजाचं टाकं आहे. दोन दरवाजे काहीतरी पुढच्या वेळेस मोहीम वगैरे केली तर शोधण्याचा नक्की प्रयत्न करू. तर टाकं साधारण आतमध्ये असं आहे बघा. इकडे ॲक्च्युली स्टेप्स आहेत, दिसतात का तुम्हाला? अशा स्टेप्स आहेत खाली उतरायला. आणि इथे इंटरेस्टिंग गोष्ट आहे म्हणजे असं बोगदा टाईपचंच आहे. इथून खाली उतरलात की इकडे बघा भरपूर पाणी आहे आणि हे पाणी मे महिन्यापर्यंत लगभग असतं. आताची पातळी आहे ती पातळी फिफ्टी पर्सेंट वगैरे होईल, पण मे महिन्यापर्यंत पाणी असतं. त्यामुळे प्रचितगडावर कधी येत आहे तर पाण्याची व्यवस्था आहे. आणि पाणी एवढं थंडगार आहे ना, एकदम मस्त, फ्रीजला लाजवेल असं पाणी आहे. हे बघा टाक्याची रचना बघा कशी केली आहे. ॲक्च्युली कातळ त्यांनी असा प्रॉपर खणला आहे, खांब खांब म्हणून त्याला सपोर्ट म्हणून त्यांनी ती तेवढी जागा पण ठेवली आहे. हे बघा आवाज पण मस्त इको साऊंड येतोय बघा तुम्हाला. <laughs> जे काय बोलतोय त्याचा इको साऊंड येतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ॲक्च्युली हे पूर्ण कनेक्टेड आहेत. तिथे तुम्हाला ते छिद्र दिसतंय का असं छोटंवालं, तर ते कसं असतं माहिती आहे का, हे टाकं भरलं की त्यातलं पाणी जर ओव्हर झालं तर त्या टाक्यामध्ये जाईल, अशी ती सेटिंग केलेली आहे. आणि खूप इंटरेस्टिंग अशी ही गोष्ट आहे. जसं जसं इकडे कधी स मोहिमा लागतील तशा अशा बऱ्याच गोष्टींचा उलगडा होऊ शकतो. वरून ॲक्च्युली हे टाक्याचा जो एंट्री आहे ती अशी आहे आणि इथून अशा स्टेप्स आहेत खाली. तर इथल्या टाक्याच्या इथलं कसं झालं आहे, ते टाकं तर पूर्ण क्लिअर आहे. आता इथे इथे हे जे दरवाजे आहेत, हा चिखल साठला आहे, तो चिखल ॲक्च्युली काढण्याचा प्रयत्न राहील. पूर्ण चिखल वगैरे काढून मग आपण परतीचा प्रवास चालू करू. तर मंडळी, गड संवर्धनासाठी आपण काल आलेलो. काल यायला थोडासा उशीर झाला, दुपारचे अडीच वगैरे वाजलेले. पण त्याच्यानंतर महादरवाजाचं काम आपण पूर्ण क्लिअर केलं आहे, ज्याचं मॉर्निंगमध्ये तुम्ही बघितलं. पूर्ण ॲक्च्युली ते पूर्ण चकाचक करून घेतलेलं आहे आपण. आणि आता पाण्याच्या टाकीच्या इथे जो चिखल होता दरवाजापाशी तो पण लगभग आपण काढलेला आहे. तर आता म्हणजे थोडी आवरावर करणार आणि मग परतीच्या प्रवासाला सुरुवात करू. छान वाटलं दोन दिवस प्रचितगड किल्ल्यावरती ही मोहीम लावलेली आपण. खरं तर प्रचितगड किल्ल्यावर मी आलो बऱ्याच वेळा, पण ही मोहिमेसाठी पहिल्यांदा आलेलो. आणि ॲक्च्युली प्रचितगड किल्ल्याची मोहीमसुद्धा पहिल्यांदाच लागली संगमरत्न फाउंडेशनद्वारे. तर छान असं सर्वांनी काम केलेलं आहे. तर आता जरा फ्रेश वगैरे होणार आणि मग परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार. तर कधी मंडळी प्रचितगड किल्ल्याला येत आहे, तर कधी संवर्धनासाठी सुद्धा कधी मोहिमा लागल्या तर नक्कीच आवर्जून या प्रचितगड किल्ल्यावरतीच नाही, कोणत्याही किल्ल्यावर फक्त ट्रेकसाठी जाऊ नका. अशा मोहिमा जेव्हा असतील तिकडे पण तुम्ही आवर्जून या. तर कुठे जात आहे पाणी भरायला?
पाणी भरायला. हाय, माझं पण पेज आहे आम्ही kokankar एम एच नक्की फॉलो नक्की फॉलो करा.
आम्ही kokankar एम एच रेट असं इन्स्टा पेज आहे, नक्की फॉलो करा भावाला. आपण आपला जवळचंच आहे गावाला, राजापूर.
राजापूर.
तर चला आता कसं आहे, पाणी वगैरे भरण्यासाठी खाली जावं लागतं टाक्याकडे. सर्व एकमेकांनी छोटी मोठी कामं करत बसल्यानं सगळी कामं व्यवस्थित होतात. तर चला मंडळी, ध्वजारोहण वगैरे झालं आहे. त्याच्यानंतर दरवाजाची पूर्ण जी सफाई होती, धुवून वगैरे प्रॉपर झालेलं आहे. महादरवाजा पण आपण पूजा वगैरे केली आणि त्याच्यानंतर आता इकडे टाक्याचं पण काम झालं आहे. तर चला आतापुरतं तरी मंडळी हा इथे व्हिडिओ थांबवतो आहे. खूप छान वाटतं, म्हणजे वेगळीच फिलिंग असते. त्यामुळं ह्या ज्या मोहिमा लागतात त्या मोहिमेमध्ये नक्कीच मी अजून जॉईन करण्याचा प्रयत्न करेनच. आपण ट्रेक तर बऱ्याच वेळा करतोच, तसं या मोहिमांमध्ये काम करायला पण बरं वाटतं. बरेच दिवस घराकडचे दगड मी बाजूला करत होतो. आज महाराजांच्या किल्ल्यावरचे दगड जेव्हा आपण मी व्यवस्थित लावतो आणि तो परत जसाच्या तशी वास्तू जरा दिसायला लागते. ऑब्व्हियसली इथलं वैभव आपण जसं जसं परत नाही करू शकत, पण जे आता काय आहे तर ते जसंच्या तसं राहील याचं जतन कसं करता येईल याकडे तरी आपण नक्कीच लक्ष देऊ शकतोय. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.